जय जय श्रीराम दैनिक प्रवचन श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदलेकर विषय नामाकरिताच नाम घ्यावे नाम हे निसर्ड्यासारखे आहे निसर्ड्यावर गवत वाढत नाही आणि त्याच्यावर पाय पडला तर घसरतो त्याप्रमाणेच नाम आपल्यावर उपाधी ठरू देत नाही त्याला कोणत्याही उपकरणांची गरज नाही रोगी निरोगी विद्वान अडाणी श्रीमंत गरीब लहान थोर स्त्री पुरुष जात गोत्र यापैकी कोणतीही गोष्ट असली तरी अडत नाही नसली तरीही अडत नाही नामाशिवाय दुसऱ्या कोणत्याही साधनाला शक्ती बळ पैसा वगैरे कोणत्या तरी गोष्टीची मदत लागते असे हे अत्यंत उपाधिरहित असलेले नाम आपणही अत्यंत उपाधिरहित होऊन घेतले तरच त्यात आपल्याला येईल आपण उपाधिरहित होणे म्हणजे नाम हे केवळ नामाकरिताच स्वतःच्या कल्याणाकरिताच घेणे जगातल्या दुसऱ्या कशाहीकरिता न घेणे आपण जर ते सकाम बुद्धीने घेतले तर इच्छित कार्यभागही साध्य होत नाही आणि आपले कल्याणही साधत नाही सकाम नाम घेणे हे किती वाईट आहे हे सांगणे फार कठीण आहे असे पहा की स्त्री हे अत्यंत पवित्र आहे कारण देव संत यांसारख्या विभूतीही तिच्या पोटी जन्म घेतात अशा स्त्रियांना पळवून नेऊन आणि तिने वागायला भाग पाडून त्यावर पैसे मिळवण्याचा धंदा काही लोक करतात ही किती निंद गोष्ट आहे बरे पण सकाम नाम घेणे ही गोष्ट त्याच्याहीपेक्षा कितीतरी पटीने अधिक निंदनीय आहे म्हणून नाम हे नामाकरिताच घ्यावे त्याचा संबंध आपल्या इच्छा अपेक्षांशी ठेवू नये नामाकरिता नाम घेतल्याने मन आपोआप अंतर्मुख होऊन जाते नामाच्या साह्याने मन अंतर्मुख केल्यावर आनंद सापडतो आपल्या हृदयातच तो सापडतो आपण तीन गोष्टींकडे कटाक्षाने लक्ष द्यावे आचरण अगदी शुद्ध ठेवावे दुसरी म्हणजे नामाला कधीही सोडू नये आणि तिसरी गोष्ट म्हणजे माझा सांभाळ करणारा कोणीतरी म्हणजे सद्गुरू आहे ही जाणीव जागृत ठेवावी प्रत्येक माणसाला कशाची तरी विशेष आवड असते त्या आवडीमध्ये राहावे आणि त्यात जबरीने नाम घ्यावे आत्मज्ञान व्हावे म्हणून त्याच्या मागे लागले तर ते लवकर होत नाही भगवंताकडे लक्ष लागले म्हणजे ती आपोआप होते भगवंताचे नाम घेणे हे ज्ञान होण्याचेच लक्षण आहे उत्तम वस्तू नेहमी थोडीच असते श्रीखंडात चक्का साखर कितीतरी असते पण केशर किती थोडे घालावे लागते तसे भगवंताच्या नामाचे आहे रोज थोडे पण अगदी मनापासून आणि मोबदल्याची अपेक्षा न करता नाम घ्यावे ते फार कान येईल काम करेल भगवंत हा सर्व सत्ताधीश खरा पण एका बाबतीत तो लुळापांगळा होतो व सहज अडकतो भुंगा जसा लाकूड पोखर पोखरतो पण कमळात अडकतो तीच स्थिती नामाच्या बाबतीत भगवंताची होती पाणी हे जसे शरीराचे जीवन आहे तसे नाम हे मनाचे जीवन आहे जय जय श्रीराम